nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आज अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. यामुळे संपूर्ण देशभर सर्वत्र श्रीराम मंदिराचा जल्लोष पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील रामेश्वर मंदिर हे श्रीरामाचे पदस्पर्शाने पावन झालेले असल्याने या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे वन बुलढाणा मिशनच्या वतीने सिंदखेड राजा ते शेगांव श्रीराम वंदना यात्रा काढण्यात आली आहे. सकाळी जिजाऊ वंदना करून आणि श्रीरामची आरती करून या यात्रेला वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात सुरुवात करण्यात आली. सिंदखेड राजा ते शेगांव तब्बल 125 किलोमीटरची श्रीराम वंदना यात्रा निघाली असून या यात्रेमध्ये श्रीरामची मोठी प्रतिमा तयार करण्यात आले, रथामध्ये ठेवण्यात आली. आज सायंकाळी शेगावचे श्रीराम मंदिरावर या यात्रेची सांगता होणार आहे.
अयोध्येमध्ये आज रामलल्लाची प्रतिष्ठापना होते आहे. या शुभपर्वावर आपण वन बुलडाणा मिशन, जी राजकीय लोकविकासाची, जिल्ह्याच्या विकासाची चळवळ आहे, त्या माध्यमातून श्रीराम वंदना यात्रा मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव या 125 किलोमीटरमध्ये काढणार आहोत. निश्चितपणे हा सोहळा देशभरासाठी, जगासाठी जसा फार मोठा आणि अभूतपूर्व आहे, तसेच आमच्या जिल्ह्यासाठी सुद्धा याचं फार महत्त्व आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचा पदस्पर्श सिंदखेड राजाच्या रूपानं या बुलढाणा जिल्ह्याच्या भूमीला लाभलेला आहे. त्याच्यामुळं आज या उत्साहामध्ये मला सहभागी होता आलं, ही माझ्यासाठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.